नमस्कार मित्रांनो, Lakshmichya Pawalani मालिकेतील कला ही व्यक्तिरेखा साकारणारी अभिनेत्री ईशा केसकर ही सध्या चर्चेचा विषय बनली आहे. ईशाने प्रकृतीच्या कारणास्तव ही मालिका सोडली असं बोललं जात आहे. मालिकेत काम करत असताना ईशाच्या डोळ्याला फोड आल्याने तिला डॉक्टरांनी विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आणि ही दुखापत वाढू नये म्हणून ईशाने मालिका सोडण्याचा निर्णय घेतला असे तिने स्वतः सांगितले. मात्र काही प्रेक्षकांना असं वाटत आहे की ईशाने बिग बॉस मराठी सीझन 6 मध्ये जाण्यासाठी ही मालिका सोडली आहे, कारण ईशाची मालिकेतून अचानक झालेली एक्झिट आणि बिग बॉस मराठी 6चा नुकताच आलेला प्रोमो हे योगायोग आहे की काही गोष्टी आधीच ठरल्यात याची शंका आता सोशल मीडियावर होताना दिसत आहे. त्यामुळे आता कला आम्हाला बिग बॉस मराठीच्या घरात दिसणार का अशा अनेक प्रतिक्रिया प्रेक्षकांकडून येताना दिसत आहेत. तर अनेकांनी कलाच्या मालिका सोडण्याच्या निर्णयावर नाराजीही व्यक्त केली आहे. त्यामुळेच आता कला म्हणजेच अभिनेत्री ईशा केसकरने खरंच प्रकृतीच्या कारणास्तव ही मालिका सोडले की तिला बिग बॉस मराठीच्या घरात जायचं आहे हे येत्या काही दिवसातच समजणार आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.